हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 21 जानेवारी, वार आहे रविवार आणि आज आहे पौष पुत्रदा एकादशी. तर पुत्रदा एकादशीचं महत्त्व मी तुमच्यासोबत बऱ्याचशा व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे आणि बरेचसे उपाय सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर चॅनलला व्हिजिट करून नक्की बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तुम्हाला आज रात्री आपल्या घरातनं एक अशी वस्तू बाहेर फेकून द्यायची आहे, त्यामुळं आपल्या घरातले सर्व दोष, संकट, अडचणी आणि सात जन्माचे दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. तर असा हा एक प्रभावशाली उपाय तुम्हाला आजच्या दिवशी तुमच्या घरामध्ये करायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर पहा, बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दोष असतात, जसं की पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, नकारात्मक शक्ती असेल, शत्रुबाधा असेल, शत्रुपीडा असेल आणि त्यामुळे काय होतं, या सर्व गोष्टींमुळे आपल्या घराची प्रगती थांबून जाते. शत्रुपीडा म्हणजे काय, तर आपल्या घरामध्ये जी व्यक्ती येत असते तर तिच्या मनामध्ये आपल्याबद्दल चांगलीच भावना असते असं नाही, तर बऱ्याच वेळेला तिच्या मनामध्ये वाईट भावना असते आणि त्यामुळे आपल्या घरातल्या व्यक्तींवरती त्याचा परिणाम हा होत असतो. म्हणजे आपल्या घराला आणि आपल्या घरातील व्यक्तींना नजर लागत असते, मुलांना नजर लागत असते, पतीला नजर लागत असते आणि आपल्याला स्वतःला सुद्धा नजर लागत असते आणि त्यामुळे आपल्या घराची प्रगती मग कुठेतरी थांबून जाते. तर ही शत्रुपीडा किंवा हा शत्रूचा त्रास दूर व्हावा, त्याचबरोबर वास्तुदोष, पितृदोष हा दूर व्हावा यासाठी आपल्या घरामधनं आपल्याला सर्वप्रथम नकारात्मक बोलणं हे टाळायचं आहे. ज्या वेळेला आपण आपल्या घरामध्ये चांगलं बोलत असतो किंवा कधी कधी रागाच्या भरात चुकून वाईट बोलून जात असतो, तर त्यावेळेला आपल्या घरातील वास्तुपुरुष हा तथास्तु म्हणत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्याला कितीही राग आला तरी सुद्धा आपल्याला वाईट बोलण्यावरती कंट्रोल करायचा आहे आणि नेहमी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. शेवटी आपण माणूस आहोत, माणसाची वृत्ती आहे, रागाच्या भरात माणूस बोलून जातो. पण आता हे जे काही त्यामुळे सर्व दोष तयार आपल्या घरामध्ये होत असतात, तर हे सर्व दोष दूर करण्यासाठी आपल्याला काही उपाय सुद्धा करावे लागतात. उपायांसोबत आपल्याला सेवेची सुद्धा जोड द्यावी लागते. सेवा सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे जितके आपण उपाय करतो. त्यामुळे ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. मी वेळोवेळी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जेव्हा जेव्हा उपाय सांगत असते तर त्या उपायांसोबत तुमच्यासोबत मी सेवा सुद्धा शेअर करत असते. तर आजच्या दिवशी तुम्हाला काय काय सेवा करायच्या आहेत आणि पूजा कशा पद्धतीने करायची आहे हे सुद्धा मी तुमच्यासोबत आधीच्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेलमध्ये शेअर केलेलं आहे. तर बघा, आपल्याला आज घरामध्ये काय करायचं आहे. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला आज रात्री करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्या घरामधले सर्व वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक शक्ती, करणी बाधा, शत्रुपीडा हे सर्व दूर करण्यासाठी तुम्हाला हा एक अतिशय साधा, सोपा पण प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होतीलच आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं सुद्धा कृपादृष्टी आपल्यावरती प्राप्त होईल. तर एकादशीचं जे व्रत असतं तर ते भगवान विष्णूंना समर्पित असतं. पौर्णिमेचं व्रत हे माता लक्ष्मीला समर्पित असतं आणि आपल्या घरामध्ये या दोन्ही देवतांची पूजा ही झाली पाहिजे. म्हणजे माता लक्ष्मीची पूजा झाली पाहिजे. भगवान विष्णूंची पूजा ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा आपल्याला करायची असते. तर अशा विशिष्ट तिथींना तर आपल्याला ही पूजा करायचीच आहे. त्यासोबतच माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला विशिष्ट तिथींना पूजाही करायची असते. त्यामुळे या भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि ते प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण करत असतात. तर बघा, आता तुम्हाला आजच्या या उपायासाठी 2 वस्तू लागणार आहेत. तर कोणत्या वस्तू लागणार आहेत हे आपण आता बघूयात. तर आपल्याला अखंड वेलची घ्यायची आहे. वेलची म्हणजे वेलदोडा जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे तर ती तांत्रिक क्रियांसाठी किंवा उपायांसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जाते. तुमच्यासोबत सुद्धा मी पिवळ्या मोहरीचे बरेचसे उपाय शेअर करत असते. त्याबरोबरच पिवळी मोहरी हे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि वेलची घ्यायची आहे. पिवळी मोहरी थोडी घ्या, वेलची तुम्ही 2-3 अखंड जरी वेलच्या घेतल्या तरीही चालतील. त्यानंतर तुम्हाला प्रत्येकाच्या डोक्यावरनं ही पिवळी मोहरी आणि वेलची जी आहे तर ती तुम्हाला 5 वेळेला उतरवून टाकायची आहे. वरपासून खालीपर्यंत, डोक्यापासून खाली पायापर्यंत तुम्हाला अशा पद्धतीने 5 वेळेला प्रत्येक सदस्यावरनं उतरवायची आहे. आणि एकच तुम्हाला एकदा जी वस्तू घेतलेली आहे तर तीच वस्तू तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं 5 वेळेला उतरवायची आहे. प्रत्येक वेळेला तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घेण्याची गरज नाही. आता उतरवत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं तुमच्या मनामध्ये जप करायचं आहे आणि तुमच्या घरातल्या प्रत्येक सदस्यावरनं उतरवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा तुम्हाला हे उतरवून घ्यायचं आहे आणि तुम्हाला अशा ठिकाणी फेकायचं आहे जिथे कोणाचा हातपाय वगैरे लागणार नाही. तर तुम्ही एखाद्या झाडाखाली टाका किंवा रोडच्या कडेला टाका. तुम्हाला हा उपाय करत असताना तुमच्या घरातली जी काही नकारात्मक शक्ती आहे, दोष आहे तर ते संपूर्णपणे यामध्ये समाविष्ट झालेली असते. तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीची संपूर्ण नकारात्मकता त्याचबरोबर दोष यामध्ये समाविष्ट झालेले असतात आणि त्यामुळे आपल्याला स्वतःवरनं सुद्धा आपल्याला या सगळ्या वस्तू उतरवून घ्यायला अजिबात विसरायचं नाहीये. तर अशा पद्धतीने या 2 वस्तू 5 वेळेला प्रत्येकावरनं उतरवून घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला फेकून द्यायच्या आहे.
अतिशय साधा, सोपा आणि प्रभावी उपाय आहे. तुम्हाला नक्कीच याचा खूप चांगला असा रिझल्ट बघायला मिळेल. प्रत्येक कामामध्येही आपल्याला यश मिळेल. सगळे उपाय जेव्हा आपण विश्वासाने करत असतो तेव्हा त्याचे आपल्याला 100% लाभ हे मिळत असतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होत असतात. तर त्यामुळे तुम्ही हा उपाय आजच्या दिवशी नक्की करा आणि तुमच्या अजून काही शंका असतील तर त्यासुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.